नमस्कार मंडळी, जर तुम्ही एक शेतकरी असाल आणि त्यातही अल्पभूधारक शेतकरी जर असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण अल्पभूधारक शेतकरी योजना 2025 म्हणजेच छोट्या शेतकऱ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सरकारने एक अत्यंत आणि चांगली महत्त्वाची योजना आणलेली आहे. महाराष्ट्रातील शेतकरी हा नेहमीच निसर्गाच्या लहरीपणामध्ये झुंज देत आहे. आपला संसार चालवत असताना विशेष त्याच्याकडे फारशी जमीन नाही आणि त्यातूनच त्याचं फारसं उत्पन्नसुद्धा नाही. अशा अल्पभूधारक शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यांच्या कष्टाला बळ देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी अल्पभूधारक शेतकरी योजना नव्यानेच सुरू केली आहे. ही योजना केवळ आर्थिक सहाय्यानेच साधन नसून शाश्वत शेतीच्या दिशेने टाकलेलं एक ठोस पाऊल आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही योजना नेमकी आहे काय, याचे फायदे काय किंवा या योजनेमध्ये नेमके कोणते महत्त्वाचे घटक आहेत याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. राज्यात अनेक शेतकरी असे आहेत ज्यांच्याकडे 1 हेक्टर किंवा त्यापेक्षा सुद्धा कमी शेती आहे. अशा परिस्थितीत त्यांच्या पिकाचे उत्पादन हे मर्यादित असतं, म्हणजे निव्वळ कमी असतं. त्यातच हवामान बदल, सततचे पीक नुकसान किंवा मग महागडी बी बियाणे, खते आणि सगळ्यात महत्त्वाचा विभाग म्हणजे शेतमालाला मिळणारा कमी भाव. तर या सर्व गोष्टींमुळे ते सतत आर्थिक संकटामध्ये अडकलेले असतात. तर या अडचणी लक्षात घेऊनच महाराष्ट्र शासनाने या छोट्या शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीर उभे राहण्यासाठीच अल्पभूधारक शेतकरी योजना ही आणलेली आहे. तर या योजनेचं प्रमुख उद्दिष्ट काय, तर या योजनेमध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक आर्थिक, तांत्रिक आणि सरसंचात्मक किंवा मग सामाजिक आधार देणं, जेणेकरून ते शेतीत आधुनिक पद्धतीचा वापर करून आपलं उत्पन्न जास्तीत जास्त कसे वाढवतील किंवा शेती टिकून ठेवण्यास सक्षम होतील, शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करतील, त्यांना सर्व बाजूनी अर्थसहाय्य देणं किंवा नवनवीन योजना राबवणं हे सरकारचं यामागचं उद्दिष्ट आहे. सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये उन्हामध्ये पाऊस आणि पावसामध्ये ऊन असा ऊन सावलीचा खेळ चालू आहे. महाराष्ट्रात बऱ्याच शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस, बाजारातील अनिश्चित दर किंवा कर्जाचं ओझं आणि पुरेशा साधनांचा अभाव असल्यामुळे या सगळ्या समस्यांना त्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळेच त्यांचं उत्पन्नही अनिश्चित आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेऊनच ही अगदी अल्पभूधारक शेतकऱ्यांची योजना आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी आवश्यक असलेले बी, बियाणे, खते, औषधे, सिंचन यंत्रणा इत्यादीसाठी कमी व्याजावरती कर्ज दिले जाते आणि या कर्जामुळेच शेतकरी आर्थिक अडचणीशिवाय अगदी पद्धतशीरपणे शेती करू शकतो. तर या योजनेचं हे सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं कारण आहे की शेतकरी म्हटलं की कर्ज आणि कर्ज म्हटलं की शेतकरी, हे जे काही समीकरण झालेलं आहे, तर या समीकरणातून बाहेर काढण्यासाठीच हा योजनेचा एवढा मोठा फायदा या शेतकऱ्यांना होणार आहे. त्याचसोबत आधुनिक तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण सुद्धा दिलं जाणार आहे. पारंपरिक शेती पद्धती सोडून आधुनिक यांत्रिक शेतीकडे वळवण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे, ज्यामध्ये drip irrigation, smart soil testing, mobile ॲपद्वारे शेती मार्गदर्शन यासारख्या अत्यंत आधुनिक सुविधा त्यांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. त्याचसोबत पीक विमा आणि नैसर्गिक आपत्ती संरक्षण, हवामानातील अनिश्चिततेमुळे होणारे पिकाचे नुकसान आणि शेतकऱ्यांसाठी खूप मोठे संकट असते. यासाठीच सरकार पीक विमा योजना देत असून कोणतीही आपत्ती आल्यास नुकसान भरपाई दिली जाते. त्यानंतर चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजेच कृषी साधनांची सुलभ उपलब्धता. त्यामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, वॉटर पंप, सौर ऊर्जा संच, पीक संरक्षण यंत्रे यासारखी यंत्रसामुग्री अत्यंत सवलतीच्या दरात या अल्पभूधारक शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे त्यांचे श्रम वाचले जाणार आहेत आणि उत्पादन क्षमतेत त्यांच्या वाढ होणार आहे. त्याचसोबत पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच सामाजिक सुरक्षा योजनाचा समावेश. शेतकऱ्यासाठी पेन्शन योजना, आरोग्य विमा योजना, अल्पभूधारक कुटुंबासाठी जीवन विमा योजना, अपंगत्व सुरक्षा अशा अनेक सामाजिक सुरक्षा योजना देखील या योजनेअंतर्गत या अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिल्या जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अल्पभूधारक योजनेचे नेमके फायदे काय, तर आर्थिक स्थैर्य. कमी व्याजावर कर्ज मिळाल्यामुळे त्या शेतकऱ्याच्या आर्थिक अडचणी दूर होतील आणि त्या अल्पभूधारक शेतकऱ्याला आर्थिक स्थैर्य मिळेल. त्यामुळेच दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे उत्पादनामध्ये वाढ. आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे आणि उत्पादनात आणि गुणवत्तेमध्ये त्याच्या मालाची वाढ होणार आहे.
त्याचसोबत संकट काळात आधार म्हणजेच पीक विमा. पीक विमा आणि इतर आपत्ती निवारण योजनामुळे निसर्गाच्या लहरीपणापासून या पिकाचं संरक्षण होणार आहे. थोडक्यात काय तर पिकांना संरक्षण मिळणार आहे आणि ते पीक विम्यामुळेच शक्य होणार आहे. त्यामुळेच त्या सर्व अल्पभूधारक कुटुंबांना सुरक्षितता मिळणार आहे. म्हणजेच पेन्शन, आरोग्य विमा यामुळे त्या कुटुंबातील जे काही सदस्य आहेत ते सुरक्षित होणार आहेत. तर छोट्या म्हणजेच अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी ही जी काही अर्ज प्रक्रिया आहे किंवा पात्रता काय आहे, तर अर्जदार हा महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे हे खूप महत्त्वाचे आहे. आणि नंबर 2, अर्जदाराकडे कमीत कमी म्हणजेच 1 हेक्टर किंवा त्यापेक्षा कमी शेती असणे हे गरजेचे आहे. तर या ज्या काही फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे तर त्यासाठी हे महत्त्वाचे 2 मुद्दे असणे गरजेचे आहे. म्हणजेच त्याची पात्रता हा अगदी सामान्य महाराष्ट्रामध्ये कुठेही जर राहणारा असेल तरी चालेल आणि 1 हेक्टर म्हणजेच 2.5 एकरपेक्षा जमीन कमी असेल तरी सुद्धा चालेल. आणि तुम्हाला हा अर्ज महागव्हर्नमेंट या वेबसाईटवर जाऊन आपण अर्ज करायचा आहे. शेतकरी हा जवळच्या कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन किंवा मग ऑनलाईन सुद्धा हा अर्ज करू शकतो. अर्जासोबत जमीन दस्तावेज, आधार कार्ड, बँक पासबुक आणि पासपोर्ट साईज फोटो जोडणे हे आवश्यक आहे. आणि त्यानंतर अर्ज भरल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याकडून खातर जमा केली जाईल आणि पात्रतेनुसारच त्या शेतकऱ्याला लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे आपण ऑनलाईन फॉर्म भरणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे, कारण त्या फॉर्मनुसारच तुमची पात्रता ठरवली जाईल आणि त्यानंतर त्या शेतकऱ्याला याचा लाभ दिला जाईल. तर ही अल्पभूधारक शेतकऱ्याची जी काही योजना आहे ती प्रत्येक शेतकऱ्यांनी घेतलीच पाहिजे, कारण त्याच्या ज्या काही आर्थिक संकटापासून किंवा दुष्काळी संकटापासून त्याचं जे संरक्षण कवच म्हटलं तरीसुद्धा चालेल या योजनेला. तर ही थोडक्यात आणि संपूर्ण माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.